नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही आपल्या सुरक्षा रक्षकांनी स्थापन केलेली संस्था, या संस्थेच्या माध्यमातून आपण विविध जे कार्यक्रम आहेत ते आयोजित आत्तापर्यंत केलेले आहेत. संस्था स्थापन होऊन अवघे 6 महिने झालेले आहेत मित्रांनो. आपल्याला धर्मादाय आयुक्ताला रजिस्टर केलेली संस्था आपली आहे, त्या अंतर्गत आपण हे उपक्रम राबवत आहोत. आणि आता येणारा जो आपला उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा 8 डिसेंबर 2024 रोजी बदलापूर या ठिकाणी आपण आयोजित करतोय. कार्यक्रमाची जवळजवळ तयारी मित्रांनो झालेली आहे. सर्व जे काही नावे आपल्याला आहेत ज्या सुरक्षा रक्षकांचे त्यांचे आलेले आहेत, त्या पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा वगैरे सर्व काही बनवायचं आत्ता सध्या ऑन रेकॉर्ड चालू आहे. ज्यांना ज्यांना ज्या पद्धतीची कामं दिलेली आहेत त्या पद्धतीने ते आपले सुरक्षारक्षक, आपले आमचे साथीदार त्या पद्धतीने काम करत आहेत. संस्थेचे इतर पदाधिकारी काम करत आहेत. मित्रांनो, आपल्याला सांगण्यास हेच आहे की आपल्या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमध्ये <clears throat> आपण भरभरून अशी मदत करावी, कारण संस्था आपली 6 महिने झालेली आहे आणि आपल्याला संस्थेला अजून आपण अनुदान जे जिकडून मिळतं किंवा ज्या ठिकाणून मिळतं त्याला 1 वर्ष तरी ऑडिट करावं लागतं. त्याच्यानंतरच आपण ज्या ठिकाणी अनुदान मोठ्या प्रमाणात मिळतं त्या ठिकाणी 1 वर्ष ऑडिट झाल्यानंतर तुम्हाला ATCचा फॉर्म भरावा लागतो आणि त्याच्या अंतर्गत तुम्हाला सगळ्या काही त्या सुविधा ते घेऊ शकतात किंवा <clears throat> आपण अनुदान म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मिळतं त्या ठिकाणी आपण अप्लाय करू शकतो, ते आपल्याला अनुदान करू शकतात. पण मित्रांनो, सुरुवात ही आपल्यापासून आहे. आपण सुरक्षा रक्षक आहोत आणि आपलीच संस्था आहे. आणि तर मित्रांनो, आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षक आहोत आणि आपल्या सुरक्षा रक्षकांनी भरभरून अशी मदत करावी. हा QR code आहे. या QR कोडच्या माध्यमातून आपण आपल्या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमध्ये अशी मदत करावी. मित्रांनो, आपण असंच मदतीचा एक हात हा आपण प्रत्येकाला घेतोय, प्रत्येकाच्याकडून घेतोय आणि प्रत्येकजण आपली मदत करतायत. मित्रांनो, जेमतेम आपले सुरक्षारक्षक मदत करतायत त्याच्यातून आणखीन काहीतरी भर आपण अनुदान जमवून जो काय आपण उपक्रम आहे तो राबवतोय. आत्तापर्यंत आपण असंच करत आलोय, इथून पुढेही अशाच प्रकारे आपले जे काही उपक्रम असतील ते आपण करत जाऊया. मित्रांनो, हे सांगण्याचं तात्पर्य काय? आता आजच्या ज्या विषयावरती तुम्ही म्हणाल की हे काय नवीन आहे, <clears throat> जो सुरक्षा रक्षकावरती हमला झाला आणि तो पण नायजेरियामधील एका इसमाने केला, हे कसं काय आहे? तर याचा सर्व काय उलगडा आपण करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन जोडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला अशा प्रकारे सबस्क्राईब करा. 14,000 आपले सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो. आपल्या प्रयत्नाने आणखीन सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक आपले व्ह्यूज वाढले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला हा उत्साह, माझा जो उत्साह आहे हा 12 तास ड्युटी करून आल्यानंतर सुद्धा असा राहील आणि आपल्यासमोर येईल. हा उत्साह सुरक्षा रक्षकांच्यामध्ये माझ्यामध्ये असाच राहील, याकरता चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. आत्ता जो आपण तुम्ही म्हणताय की बाबा आपला जो सुरक्षारक्षक आहे त्या सुरक्षारक्षकावरती हमला झाला, तो पण नायजेरियामधला एखादा इसम कोण आहे हा आणि काय प्रकार आहे हा? हा प्रकार मित्रांनो असा आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेला आपला सुरक्षारक्षक, ज्याचं नाव आहे भगवान रामचंद्र सोनारे, हा आपला सुरक्षारक्षक टिटवाळे ह्या ठिकाणी राहतो आणि ड्युटी मुंबई महानगरपालिका, आपली जी काही मुंबई महानगरपालिका आहे याच्यामध्ये वाशी या ठिकाणी आपल्या वाशी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि त्या ठिकाणी ते जे काही ड्युटी आहे ते पुतळ्याचं संरक्षण आणि तिथे असलेले जे काही वस्तू आहेत मौल्यवान त्याची सांभाळणं करण्याकरता आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेनं आपल्या त्या सुरक्षारक्षकाला तिथे कार्यरत ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी कार्यरत असताना आपला हा सुरक्षारक्षक कार्यरत असताना संध्याकाळची वेळ होती मित्रांनो, नाईट शिफ्टमध्ये तो कार्यरत होता <clears throat> आणि कार्यरत असताना एक पुढीलच चौकामध्ये पुढीलच एक बसस्टॉपच्या ह्या ठिकाणी एक इसम असा जगळा वेगळा असा तो त्याचं हावभाव दिसत होते आणि तो त्या ठिकाणी बसला होता. आपल्या सुरक्षा रक्षकाने बराच वेळ बसल्यानंतर आपले सुरक्षारक्षक आहेत, सतर्क आहेत आणि त्यांना या सगळ्या गोष्टीची चाहूल थोडीशी लागते. तशीच आपल्या या सुरक्षारक्षकाला, सोनारे सुरक्षारक्षक आपल्या यांना चाहूल लागली आणि त्या इसमाला त्यांना विचारलं की तुम्ही जर का बसलाय किंवा काय. आता त्याला तर आपली काय भाषा म्हणजे तो कशी त्याला भाषा समजेल, हिंदी भाषा समजत असेल का ह्या हिशोबानं त्यानं आपल्या हिंदी भाषेमध्ये थोडंसं संभाषण केलं, परंतु त्याला हिंदीमध्ये काय समजलं नाही आणि तो परत आपला सुरक्षारक्षक आपल्या स्थानावरती आला. थोड्या वेळाने परत थोड्या वेळाने तो जो इसम आहे तो उठला आणि आपला जो महाराजांचा पुतळा आहे आणि त्या ठिकाणी आतमध्ये जाण्याचं जे गेट आहे, काचेचं गेट वगैरे, आणि त्याच्यामधून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागला. तिथे काहीतरी हा तोडफोड करू लागला, म्हणजे हातापाई करण्याचा प्रयत्न करू लागला. त्या ठिकाणी आपला सुरक्षारक्षक सतर्क होता आणि सतर्क असल्यामुळे त्याने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याला थांबवून त्याला बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. आपला सुरक्षा रक्षकाने त्याला दंडात्मक असं दाबून त्याला बाजूला केलं, तो बाजूलाही झाला. असा त्यानं रात्रभरामध्ये 2-3 वेळा प्रयत्न केले. आता त्याचा प्रयत्न मित्रांनो काय हेतू असेल, काय उद्देश असेल त्याचा, आता त्याचा उद्देश कशा प्रकारे असू शकतो? एक प्रकारे जर आपण म्हणायचं झालं तर चोरी हा उद्देश असू शकतो किंवा आपल्या महाराजांची त्या ठिकाणी आणखीन काही करण्याचा प्रयत्न त्याचा आहे का, या सगळ्या काही गोष्टी होत्या. आणि आपल्या सुरक्षारक्षक हा सतर्क राहिला आणि सतर्क राहिल्यानंतर त्याला या सगळ्या काही गोष्टी समजून आल्यानंतर तो त्या इसमाला, त्या व्यक्तीला, तो नायजेरियामधला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला तो थांबवू लागला. आणि थांबवल्यानंतर रात्रभरामध्ये मित्रांनो हेच प्रकार चालू होतं. 2-3 वेळा हे प्रकार झालं आणि तो 2-3 वेळा हे प्रकार झाल्यानंतर मग पहाटे पहाटे आपला सुरक्षारक्षक त्याला थोडीशी भूक लागली, म्हणजे बाजूलाच त्या ज्या ठिकाणी ड्युटी करतोय त्याच ठिकाणी थोड्याशा बाजूच्या अंतरावरती, म्हणजे थोड्याशाच बाजूला रस्त्याच्या तिथेच एक चहा किंवा असे खाण्यासाठी पोहे वगैरे असे एक थोडंसं तेल घेऊन येतात ना घरून असे, ते त्या ठिकाणी त्यांनी लावलेलं होतं. ते आपल्या सुरक्षा रक्षकाला भूक लागली म्हणून तो त्या ठिकाणी खाण्यासाठी गेला आणि तो खात होता. आणि तो खात असताना तो जो इसम होता तो गेला होता तिथून, तो परत आला. परत आल्यानंतर रागा रागा आपल्या सुरक्षा रक्षकाकडे पाहिलं त्यानं, रागा रागा लालबुंद झाला आणि आपल्या सुरक्षा रक्षकाला इंग्लिशमध्ये किल you, मी तुला मारणारच असं म्हणून त्याने एकदम मारायला सुरुवात केली. आपला सुरक्षा रक्षक बचाव करत होता, परंतु मित्रांनो त्यानं जबराक असं मारहाण केली, त्याच्या नाकावरती, त्याच्या डोक्यावरती जबर असा मार हाताने त्याला सुरुवात केली, एका पाठोपाठ एक घाव त्याला घालायला सुरुवात केली. आपला सुरक्षा रक्षक वाचवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याने इतक्या जोरदार हमला केला की त्याच्या आपल्या सुरक्षा रक्षकाच्या नाकावरती लागला आणि त्याच्यातून रक्त वगैरे यायला लागलं. आपला सुरक्षा रक्षक अक्षरशः तो हे झाला आणि त्या ज्या काही आजूबाजूला जे लोक होते त्यांनी थोडासा आरडाओरडा केल्यानंतर तो इसम तिथून थोडासा बाजूला गेला आणि मग तिथं जे पोहे वगैरे किंवा चहा देणारे जी व्यक्ती होत्या त्यांनी पोलिसांना फोन केला आणि पोलीस घटनास्थळी त्या ठिकाणी आले. घटनास्थळी आल्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकाला प्रथम उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये घेण्यात आलं आणि जो कोण इसम होता तो इसमसुद्धा होता, त्याचं वर्णन वगैरे केलं आणि तो थोड्याच अंतरावरती होता. पोलिसांनी सुद्धा त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर वाशीमधले आपले जे काही पोलीस निरीक्षक वगैरे जे काही होते त्यांनी त्याला पकडलं आणि पोलीस ठाण्यामध्ये ते घेऊन गेले. आपल्या सुरक्षा रक्षकाला तेथील सहकारी वगैरे आपले जे होते त्यांना तात्काळ फोन केल्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकाला तत्काळ तिथल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन, जवळच्या हॉस्पिटल जाऊन पहिला प्रथम उपचार केला, कारण त्याच्यातून नाकातून रक्त वगैरे येत होतं आणि तो पूर्ण रक्तबंबाळ झाला होता आपला सुरक्षा रक्षक. मित्रांनो, ही सुद्धा कसोटी असते आपल्या सुरक्षा रक्षकाची. आपण जे ट्रेनिंग घेतो की नाही ट्रेनिंग, त्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला या सगळ्या काही गोष्टी शिकवल्या जातात. मित्रांनो, रक्त जर येत असेल तर ते कशाप्रकारे थांबवलं जातं, एखाद्याला अटॅक किंवा मिरगी येत असेल तर त्याला काय केलं पाहिजे, हड्डी किंवा हातपाय जर तुटले असतील तर ते कशाप्रकारे धरून ते बांधून ते घेऊन जाता आलं पाहिजे, या सर्वाचं ट्रेनिंग आपल्याला घेतलं जातं मित्रांनो. आत्ताच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा आपल्याला त्याचं ट्रेनिंग जातं. ट्रेनिंगचा भाग हा वेगळा आहे मित्रांनो. सांगण्याचं तात्पर्य की तो सुरक्षा रक्षकसुद्धा झुंजत होता आणि कालांतराने थोडासा वेळानं औषधोपचार थोडंसं केलं, परंतु त्याचं थोडंसं जास्तच प्रमाण वाटायला लागल्यानंतर मग तिथल्या हॉस्पिटलमध्ये सांगितले की त्या तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करावं लागेल. आणि मग सहकार्याने त्यातल्या हॉस्पिटलमध्ये जे आपलं जवळचंच हॉस्पिटल आहे महानगरपालिकेचं हॉस्पिटलमधून त्याला KM हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. KM हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याकरता अशी दुर्व्यवस्था आपल्या सुरक्षा रक्षकांची झाली की मित्रांनो ॲम्ब्युलन्ससुद्धा मिळाली नाही. ॲम्ब्युलन्ससुद्धा मिळाली नाही. महानगरपालिकेमधले त्यांना ॲम्ब्युलन्ससुद्धा मिळाली नाही. प्रायव्हेट गाडी केली त्या सुरक्षा रक्षकांनी, विलंब नाही केला. कुणाला विचारावं का, कुणी काय सांगावं का, कुणी सांगितलं तर नाही मिळाले तर आपल्या सुरक्षा रक्षक थांबले नाही त्यांचे सहकारी. आणि ते सहकारी म्हणजे आपले इतर सहकारी त्यांचे जे होते ते, आणि ते मग त्यांना KM hospital आपल्या सुरक्षा रक्षकाला घेऊन गेले. KM हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर रितसर त्याचं सर्व काही MRI वगैरे जे टेस्ट आहे ते मित्रांनो सगळ्या काही त्याच्या जे काही प्रोसेस होते ते डॉक्टरांनी प्रोसेस केली. आणि ते प्रोसेस केल्यानंतर मग तिथं पोलीस येऊन त्यांचा जमानी वगैरे घेतली, FIR वगैरे दाखल केला. तुम्ही FIR वगैरे पाहू शकता मित्रांनो. आता त्याला जे काही लागलेलं आहे ते काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही मित्रांनो, कारण ते दाखवणंसुद्धा बरोबर नाही आहे. परंतु जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम मी तुम्हाला ह्या सगळ्या काही गोष्टी सांगतो मित्रांनो. आणि ही गोष्ट म्हणजे मला कशी समजली, मला समजली एक आपले येवले म्हणून सुरक्षा रक्षक आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेमध्येच काम करतात, सोमनाथ आहेत. आणि त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि मला ह्या सर्व काही गोष्टीचं इतिवृत्त दिलं. तर मी त्यांना पहिला प्रश्न केला. पहिला प्रश्न असा आहे की मित्रांनो, अशा काही जर घटना आपल्या आस्थापनामध्ये घडत असतील तर आपल्याला काय करायला पाहिजे, हा एक सुद्धा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि आपल्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये हा प्रश्न नेहमी नेहमी हा सुरक्षा रक्षकांच्यामध्ये प्रश्न येतो. त्या प्रश्नावरती मित्रांनो आम्हीसुद्धा संघटना प्रतिनिधींच्याकडे सुद्धा आम्ही आणि अध्यक्षांच्याकडे सुद्धा या सगळ्या काही गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत. आता काय गोष्ट आहे मित्रांनो, अशी काही घटना घडली तर आपले सुरक्षारक्षक आपल्या आस्थापनामध्येच कळवतात, सुरक्षारक्षक मंडळाला कळवतसुद्धा नाहीत मित्रांनो. म्हणजे घटना होऊन गेल्यानंतर कित्येक दिवसांना सुरक्षारक्षक मंडळामध्ये कळवले जाते किंवा त्यांचे नातेवाईक गेल्यानंतर मग तिथे समजतं की अशी अशी घटना घडलेली आहे. आस्थापनामध्ये आपले सुरक्षारक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक जे कोणी असेल त्यांनी तत्कालमध्ये आपल्या सुरक्षारक्षक मंडळाला पहिलं कळवायचं आहे मित्रांनो. आपला जो एरिया इन्स्पेक्टर आहेत त्यांना कळवायचं आहे, त्यांना सांगायचं आहे घडलेली घटना ही सर्व काही त्यांना सांगायचं आहे, कशा प्रकारे काय घडली घटना, काय झालं, या सगळ्या गोष्टी सांगणं जरुरीचं आहे मित्रांनो. तर प्रथम त्यांनी तसं काय सांगितलेलंच नाही आणि ते म्हणाले की मी आता हॉस्पिटलमध्ये चाललो आहे त्या सुरक्षा रक्षकाची विचारपूस करण्याकरता आणि त्याला मार तसा थोडासा लागलेला आहे, त्याच्या डोक्यामध्ये सुद्धा रक्त वगैरे चाकळलेलं असं थोडंसं दिसून येत आहे, नाकाची हड्डी वगैरे तुटलेली आहे, असं सर्व काही मला त्यांनी सांगितलं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाची विचारपूस करा, त्याला काही मदत हवी आहे का ते सांगा. तर ते म्हणाले की आम्हाला KM हॉस्पिटलमध्ये आम्हाला काही मदत वगैरे मिळेल का? म्हटलं काही हरकत नाही. मी ग्रुपमध्ये मेसेज केला मित्रांनो, मेसेज केला तत्कालमध्ये आपल्या त्या ठिकाणी KM हॉस्पिटलमधले एक सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांनी संपर्क केला की साहेब काय मदत हवी आहे का? त्यांनी एकाचा नंबर दिला, त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांना गाठभेट घालून दिली मित्रांनो. आणि मग कुठं त्या थोडासा धीर आला, कारण आपल्या सुरक्षा रक्षकांना कोणी जवळच आपलं असलं तर थोडासा धीर येतो, कुठं जायचं, काय करायचं, काय नाही करायचं, हॉस्पिटलमध्ये समजत नाही आहे आपण बाहेरून गेल्यानंतर. मग त्यांना थोडंसं समजलं आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि जो सुरक्षा रक्षक होता त्यालासुद्धा थोडासा धीर आला, त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा थोडासा धीर आला आल्यानंतर की हां कोणी तर आपलं आहे आपलं पाहण्यासारखा. आणि ही गोष्ट सर्व काही मित्रांनो मी तत्काल आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव गौरव साहेब यांच्या ह्या सर्व काही निदर्शनास आणून दिले की साहेब अशी अशी घटना घडलेली आहे आणि अशा असं सर्व काही गोष्टी झाल्या. मित्रांनो त्यांनी तत्काल लगेच एरिया इन्स्पेक्टर, जो एरिया इन्स्पेक्टर तिथला आहे त्यांना जाधव साहेबांना लगेच सांगितले की अशा अशी घटना अशा अशा ठिकाणी घडलेली आहे आणि तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी जा, त्या आस्थापनामध्ये जाऊन चौकशी करा. तर सुरक्षा रक्षकाची चौकशी करून सर्व काही इतिवृत्त असेल ते आम्हाला द्या, असे त्यांनी सूचना त्यांना दिली. ते सुद्धा मित्रांनो <clears throat> लगेच तातडीनं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेले, त्या आस्थापनामध्ये तिथं जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटून आले. त्यांना विचारलं की तुम्ही आमच्या सुरक्षा रक्षकाला काय मदत केली का? ते म्हणाले हा हॉस्पिटलचा खर्च किंवा काय असेल <clears throat> ते आम्ही करू किंवा इतर काय झालं असेल असं तर त्यासाठी आम्ही आहोत, परंतु योग्य वेळी मिळाले पाहिजे मदत, असे आमचे सुरक्षा रक्षक म्हणाले. मुंबई महानगरपालिकेमधून ज्या अधिकाऱ्यांची मदत आहे ते आम्हाला योग्यरित्या योग्य वेळी जर मिळाले असते तर मित्रांनो आणखीन थोडंसं बरं झालं असतं, असं त्यांनी आवर्जून मिळालं. कारण ॲम्ब्युलन्स नाही मिळाली, कोणी अधिकारी फोन केला तर त्या समोरचं कुठे ॲडमिट करायला पाहिजे किंवा काय, या सर्व गोंधळामध्ये वेळ निघून जातो आणि वेळ अजिबात घालवायचा नसतो अशा वेळेस.
म्हणूनच आपले सुरक्षा रक्षक असं काय त्यांच्यावरती दावा करत नाहीत की त्यांनी आमच्यासाठी काही केलं नाही किंवा काय, वेळ न घालवता त्यांनी सगळ्या गोष्टी पुढं करत गेल्या. परंतु असं न घडता, असं घडलं न पाहिजे, ताबडतोब तिकडून सगळ्या काही गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, अशासुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांनी खंत व्यक्त केली. परंतु मंडळाचे आपले सचिव गौरवसाहेब यांनासुद्धा आपण म्हटलं पाहिजे की तत्काल त्यांनी ह्या गांभीर्य घेतलं या घटनेचं आणि तत्काल इन्स्पेक्टरला पाठवून आता पुढील चौकशी वगैरे त्या सुरक्षा रक्षकाला भेटून, त्यांच्या कुटुंबाला भेटून ती जी काही माहिती असेल ते मंडळामध्ये माहिती मित्रांनो रितसर जाईल. मंडळाकडून काय त्यांना <clears throat> मदत हवी असेल तर मंडळसुद्धा त्या पद्धतीनं मदत मित्रांनो करते. ESIC माध्यमातून आपल्याला आपल्या त्या सुरक्षा रक्षकाला जर मोठा आजारपणाचा किंवा आणखीन काही त्यांना म्हणजे ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा सर्व काही मदत, सगळे काही गोष्टी होतात मित्रांनो. सांगायचं तात्पर्य काय, आता आपल्या सुरक्षा रक्षकाने मित्रांनो म्हणजे हा FIR वगैरे तुम्ही पाहिला असेल, माझ्याकडे FIR वगैरे सगळ्या काही गोष्टी ह्या पाठवल्या आहेत मित्रांनो. हा सर्व घटनाक्रम या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक म्हणतायत की आम्हाला इमर्जन्सी कॉन्टॅक्ट आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तक्रार नोंदवण्याकरता तर कमीत कमी असाव्यात आपल्याकडे, बरोबर आहे की नाही मित्रांनो. मीही ही गोष्ट आपले अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्यासुद्धा निदर्शनास आणून दिली होती की साहेब, आणि पाठीमागे बरेच वर्ष झालं, मला वाटतंय 5 वर्षापूर्वी आपले कोरोना काळाच्या आधी आपले लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा एक मंडळामध्ये बैठक होती, सर्व संघटना प्रतिनिधी होते आणि त्यामध्ये सुद्धा हे मुद्दा घेतला होता की आपल्या या ठिकाणी जर फोन आला आपल्या सुरक्षा रक्षकाचा तर त्याला योग्य ती माहिती मिळत नाही आहे. 10 ते 5 या वेळेमध्ये जर आपल्या सुरक्षा रक्षक कॉल करत असेल तर त्याला माहिती मिळत नाही किंवा त्यानं जे काही तक्रार केलेली असते त्या तक्रारी इन्स्पेक्टरपर्यंत पोहोचत नाहीत आणि इन्स्पेक्टरला ज्यावेळेस माहीत होते त्यावेळेस ते सुरक्षा रक्षकांच्यावरतीच क्लेम करतात की आम्हाला तुम्ही पहिलं का नाही सांगितलं, आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे होतं. सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आम्ही कॉल केला होता, कॉल रेकॉर्डिंग आहे का आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, काय घटना आहेत किंवा कशा प्रकारे आहे किंवा तक्रार नोंद करून घेणारी वही तरी आहे का, किंवा 24/7 असा कोणता नंबर आहे का की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक कॉल करतील आणि अशा ज्या काही घटना घडत असतील त्या घटना आपल्या त्या कॉलवरती सांगून आपली एक जिम्मेदारी आहे ती जिम्मेदारी निभावत असतील. तिथून पुढे तो कॉल कोणत्या इन्स्पेक्टरला आहे, कोणते इन्स्पेक्टर कोणत्या एरियामध्ये आहेत त्यांना जाईल, त्यांना समजेल की हा या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. हां, रात्री अपरात्री कॉल करणं किंवा या सगळ्या काही गोष्टी ठीक आहे मित्रांनो, आपण मंडळामध्ये कॉल करून सांगितलं, मंडळामधून त्यांना रात्री नाही पण सकाळी सकाळी तर लवकर समजेल, उठल्या उठल्या की बाबा अशी अशी घटना अशी अशी घडलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला पोहोचलं पाहिजे, गेलं पाहिजे, तिथून माहिती घेतली पाहिजे, माहिती सर्व आपल्या मंडळाच्या अध्यक्षांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे सर्व काय. या सगळ्या गोष्टीसाठी मित्रांनो असं असणं जरुरी आहे ना, तुम्हाला वाटतंय ना?
मलाही वाटतं मित्रांनो, असंही असणं जरुरी आहे. आणि आपला डिफेन्स करण्यासाठी आपल्याला ट्रेनिंगसुद्धा असणं जरुरीच आहे. आपल्याला ट्रेनिंगसुद्धा महत्त्वाचं आहे मित्रांनो. असं आपल्या सुरक्षा रक्षकाने खरोखर उत्तुंग असे हे कामगिरी केली. आपल्या ह्या सोनारे जो आपला सुरक्षा रक्षक आहे त्यांनी खूप चांगली कामगिरी केली आहे. आणि हे कामगिरी चांगली करण्याकरता मित्रांनो आपले सुरक्षारक्षक अहोरात्र मेहनत करतात. आपले ज्या ठिकाणी ड्युटी असते त्या ठिकाणी इमान इतबारे ड्युटी करत असतात मित्रांनो. दिवस रात्र ऊन वारा पाऊस काही न पाहता आपले सुरक्षारक्षक कार्यरत असतात. म्हणूनच आपण सुरक्षारक्षकांच्या वर्षातून एक वेळ सुरक्षारक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करतो. आता जे मी पहिलं सांगितलं ना, सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था सुरक्षारक्षकांनी निर्माण केलेली ही संस्था आहे आणि सुरक्षारक्षकांचीच आहे. सुरक्षारक्षकांच्या कल्याणाकरता आणि सुरक्षारक्षकांचं नाव या समाजामध्ये उंच करण्याकरता, या समाजात जे घटक आहेत, जे पीडित घटक आहेत त्यांना मदत करण्याकरता आमचा सुरक्षारक्षक आत्तासुद्धा एकवटला आहे. आणि त्या सुरक्षारक्षक एकवटून आम्ही एक एक असे उपक्रम आपल्या समाजामध्ये आता घेत आहोत आणि चालवसुद्धा आहे. म्हणूनच मित्रांनो अशा सुरक्षारक्षक आपले काम करतात, चांगले काम करतात. नक्कीच असे जे काही सुरक्षारक्षक आहेत त्यांचेसुद्धा आता हा जो सुरक्षारक्षक आहे हा सुरक्षारक्षक यांनीसुद्धा लवकरात लवकर बरं व्हावं आणि आपला 8 तारखेला जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रमामध्ये यावं मित्रांनो. अशाच सुरक्षारक्षकांचा आपण गुणगौरव सोहळा आयोजित करतो आणि अशाच सुरक्षारक्षकांचा आपण सन्मान करतो मित्रांनो. खरोखर उत्तुंग अशी कामगिरी आणि चांगली कामगिरी आपले सुरक्षारक्षक करतात. त्या सुरक्षारक्षकाकडे आपण त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा मित्रांनो धीर दिला पाहिजे, काही लागली तर मदत आवर्जून केली पाहिजे मित्रांनो. संकटामध्ये आपल्या सुरक्षारक्षक असला तर संकटामध्ये आपला सुरक्षारक्षक आहे, त्याच्या मदतीला आपण नेहमीच मित्रांनो एक पाऊल पुढं असणं जरुरीच आहे. <clears throat> म्हणूनच आपण या सर्वांनी मिळून आपण प्रार्थना करूया, श्रीकडे प्रार्थना करूया की आपला हा सुरक्षारक्षक लवकरात लवकर बरा होऊ दे. त्याच्या जे काही पीडा आहेत, त्याच्या जे काही वेदना आहेत त्या वेदना त्याला असह्य असतील मित्रांनो, आणि त्या सर्व काही त्याच्या जाऊन लवकरात लवकर तो ड्युटीवरती सुद्धा कार्यरत व्हावा आणि आपल्या 8 तारखेच्या प्रोग्राममध्ये सुद्धा यावा. मित्रांनो या सर्व गोष्टीमधून आपल्याला काय मतलब ह्याच्यामधून म्हणजे असं मला म्हणायचं आहे की तुम्हाला या घटनेमधून किंवा असं काय होतं की असं घडलं न पाहिजे, आस्थापनामध्ये अशा काही आहेत का, किंवा मदत कुठून कुणाची पाहिजे का, किंवा आस्थापना कशा प्रकारची ड्युटी आपल्या सुरक्षा रक्षकाला करू इच्छितात, काय तिथे असतं का, थोड्याफार प्रमाणामध्ये या सगळ्या काही गोष्टी काही सुरक्षारक्षक बोलतात, काही बोलत नाहीत, पण कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि पर्सनली मेसेजसुद्धा मला करा. जर तुमच्या ठिकाणी अशा काही घटना असतील किंवा अशा काही गोष्टी घडत असतील तर मित्रांनो ते आपल्यापर्यंत पोहोचवत चला. आपला चॅनल आपल्या ह्या माध्यमातून महाराष्ट्रातले आपले सुरक्षा रक्षक पाहतायत, महाराष्ट्रातून आपले सगळे पाहणारे प्रेक्षक वर्ग आहेत, त्यांचे कुटुंब आहे, ते सुद्धा सर्वजण पाहतात मित्रांनो आपला चॅनल हा, आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे. सतर्क नेहमी राहिलं पाहिजे, सतर्क दक्ष राहिलं पाहिजे, हेच सुरक्षा रक्षकाचं आधी कर्तव्य आहे मित्रांनो. मित्रांनो, जास्त आपला वेळ घेत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता लक्षात ठेवा, आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांनी काळजी घ्या. नमस्कार.